आहे. त्यांच्या हस्ते चव्हाण सर, आपण उपस्थित राहा. स्वाती समुद्रे मॅडम यांचं या ठिकाणी स्वागत होत आहे. कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी, प्रमुख पाहुणे यांच्या हस्ते या ठिकाणी स्वागत, या ठिकाणी मान्यवरांच्या हस्ते यांच्या या ठिकाणी स्वागत होत आहे. शिक्षक म्हणजे जीवनाची भरभक्कम पायाभरणी करणारा, शिक्षक म्हणजे उदार विशाल दृष्टिकोन देणारा, शिक्षक म्हणजे अज्ञानरूपी अंधकार दूर करणारा, अशा असणाऱ्या शिक्षकांचं कौतुक या ठिकाणी होत आहे. शीतल केशव काकडे मॅडम, कदम मॅडम यांचा कार्यक्रमाचे अध्यक्ष रमेश रावजी आडसकर साहेब, गोरे सर, ईश्वरजी मुंडे सर, केंद्रे साहेब या मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी सन्मान चिन्ह देऊन या ठिकाणी स्वागत होत आहे. यानंतर राहुल खंदारे सर यांचं स्वागत अंकुशराव इंगळे सर यांच्या हस्ते होत आहे. कृषी यांचे सभापती अंकुशराव इंगळे साहेब यांच्या हस्ते मान्यवरांचं आणि सत्कार मूर्ती शिक्षक खंदारे सर यांचं स्वागत या ठिकाणी होत आहे. सुरेखा साहेबराव लोंढे यांचे सहकारी देशमुख सर, यानंतर बाबासाहेब संभाजी मस्के. मौन म्हणजे परीस आहे, ज्याला त्याचा स्पर्श होईल त्याचं जीवन सुवर्णमय होऊन जाईल, अशा असणारे गोरे सर यांच्या हस्ते मस्के सरांचं स्वागत आणि आदर्श पुरस्काराचे वितरण या ठिकाणी होत आहे.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गोटेगाव, बिभीषण मारुती मोहिते यांचं स्वागत आणि सन्मान या ठिकाणी होत आहे. आदरणीय सुनीलजी केंद्रे सर, केंद्रे साहेब यांच्या हस्ते यांचं स्वागत या ठिकाणी होत आहे आणि सन्मान या ठिकाणी होत आहे मोहिते सर. यानंतर आबासाहेब तुळशीराम धपाटे, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कुंभेफळ चे सचिव ईश्वरजी मुंडे साहेब यांना मी विनंती करतो की आपण या पारितोषिकाचं वितरण करावं. आबासाहेब तुळशीराम दफाटे, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कुंभेफळ यांचं या ठिकाणी शाल, श्रीफळ देऊन सन्मान या संस्थेच्या वतीनं या ठिकाणी होत आहे. सर्व मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी त्यांचा सन्मान या ठिकाणी होत आहे. शिवकुमार सोमनाथ कोरसाळे सर, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा लोहरी, तालुका केज, जिल्हा बीड. नवत्र यांचं स्वागत या ठिकाणी होत आहे.
हा साहेब, समोर.
मान्यवरांच्या हस्ते कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी, कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे या मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी त्यांचा सन्मान या ठिकाणी होत आहे.
हा सर, समोर, एक समोर.
यानंतर महादेव अझरुद्दीन इनामदार, सीता बनसोडे मॅडम यांना विनंती करतो की आपण मॅडमचं स्वागत करावं. महादेव उद्धवराव डाकणे यांच्या पत्नी सौ डाकणे मॅडम यांचं स्वागत या ठिकाणी होत आहे. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गजानन नगर, तालुका केज, जिल्हा बीड.
समोर ताई.
महादेवराव उद्धवराव ढाकणे यांचं सन्मान चिन्ह देऊन या ठिकाणी स्वागत होत आहे.
समोर समोर कॅमेरा.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कोठी, तालुका केज यांचं स्वागत या ठिकाणी होत आहे.
हा, समोर समोर समोर.
शरद मदनराव सूर्यवंशी.
रंजना विजयकुमार औषकर, जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा जवळबन, तालुका केज, जिल्हा बीड यांचाही सन्मान या ठिकाणी होत आहे. मी यांच्या हस्ते त्यांचं स्वागत या ठिकाणी होत आहे. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा जवळबन, तालुका केज, रंजना विजयकुमार औषकर यांचं स्वागत, सत्कार आणि सन्मान या ठिकाणी होत आहे. सर्व मान्यवरांच्या हस्ते त्यांचा स्वागत या ठिकाणी आणि सन्मान या ठिकाणी होत आहे. सीताताई बनसोडे, नगराध्यक्ष केज, रमेश भाऊजी आडसकर साहेब या मान्यवरांच्या हस्ते त्यांचा कौतुक सोहळा या ठिकाणी होत आहे. शिवाजी गुलाबराव इंगोले यांचेही स्वागत या ठिकाणी होणार आहे. शिवाजी गुलाबराव इंगोले, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खोडस, तालुका केज यांचं स्वागत सन्मान या ठिकाणी होत आहे.
एक मिनिट. हा साहेब, समोर.
गणपत रामभाऊ कसपटे यांचं स्वागत सन्मान या ठिकाणी होत आहे. शिवदास तळकरे साहेब, युवक तालुका अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी.
हा, समोर.
मान्यवरांच्या हस्ते सरांचं स्वागत या ठिकाणी होत आहे. शिक्षण विस्तार अधिकारी जाधे साहेब आणि सीताताई बनसोड, नगराध्यक्ष केज या मान्यवरांच्या हस्ते अंबाड मॅडम यांचं स्वागत या ठिकाणी होत आहे आणि सन्मान या ठिकाणी होत आहे. दादासाहेब चाटे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी केज, दुबे सरांचा सत्कार त्यांचे प्रतिनिधी दयानंद खोते सर. प्राथमिक शाळा काडेवडगाव, तालुका केज, जिल्हा बीड. यानंतर श्रीराम मुरलीधर चाटे यांचे स्वागत सन्मान या ठिकाणी होणार आहे. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नागझरी, तालुका केज.
श्रीराम मुरलीधर साठे, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नागझरी, तालुका केज, जिल्हा बीड यांचा सन्मान या ठिकाणी रणजित भैया आडसकर यांच्या हस्ते होत आहे. अरविंद या मान्यवर कार्यक्रमाचे या गोविंद शिंगारे, ज्येष्ठ पत्रकार, तसेच कार्यक्रमाचे अध्यक्ष रमेशराव आडसकर, साठे साहेब, केंद्रे साहेब, गोरे साहेब या मान्यवरांच्या हस्ते या मान्यवरांचं या ठिकाणी मान्यवरांच्या हस्ते सन्मान होत आहे. रमेशरावजी आडसकर साहेब यांच्या हस्ते
DJ Asif
यांचा सन्मान या ठिकाणी प्रमुख पाहुणे या मान्यवरांच्या हस्ते सन्मान. बाबाराजे देवदास पटेल यांचा सन्मान कार्यक्रमाच्या अध्यक्ष या मान्यवरांच्या हस्ते त्यांचा सन्मान या ठिकाणी होत आहे. यानंतर शेख पुणे जीपा कन्या के चे गोरे साहेब यांच्या हस्ते मान्य कार्यक्रमाचे अध्यक्ष, प्रमुख पाहुणे मान्यवरांच्या हस्ते लोकनेते लोकनेते माजी आमदार कैलासवासी बाबाराव आडसकर साहेब यांच्या स्मरणार्थ आदर्श शिक्षक पुरस्कार 2025 या कार्यक्रमाच्या यांच्या हस्ते सरांचं स्वागत या ठिकाणी होत आहे. या मान्यवरांच्या हस्ते यानंतर हरेश महादेव कांबळे, हरेश महादेव कांबळे, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा जाधव जवळा यांचंही स्वागत या ठिकाणी होत आहे.
समोर ट्रॉफी समोर.
मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी अंबा सहकारी साखर कारखाना अंबाजोगाई आणि सर्व मान्यवर, या स्टेजवरील सर्व मान्यवर, प्रमुख अतिथी, प्रमुख पाहुणे यांना विनंती करतो की आपण या आदर्श शाळा या पारितोषिकाचे वितरण करावं.
लोकनेते माननीय माजी आमदार कैलासवासी बाबुरावजी आडसकर साहेब यांच्या स्मरणार्थ केज आणि धारूर तालुक्यातील आदर्श शाळा आणि आदर्श शिक्षक यांच्या कार्यक्रमाच्या पुरस्कार वितरणाच्या कार्यक्रमासाठी आपण उपस्थित आहात. आणि या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी, प्रमुख पाहुणे या मान्यवरांच्या हस्ते या शाळेतील आदर्श शाळेच्या पुरस्काराचे वितरण या ठिकाणी होत आहे.
हा साहेब, समोर. हा, समोर.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा उमरे आदर्श शाळा, प्रमुख अतिथी या मान्यवरांच्या हस्ते आदर्श शाळा बोरगाव यांच्या पारितोषिकाचे वितरण करावं असं मी विनंती करतो. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बोरगाव, तालुका केज, आंबा सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन रमेश रावजी आडसकर साहेब यांच्या हस्ते आणि सर्व मान्यवरांच्या हस्ते या पारितोषिकाचे वितरण या ठिकाणी होत आहे.
हा, समोर.
मुख्याध्यापक गोसावी सर मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी पारितोषिकाचे वितरण होत आहे. यानंतर आपण जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा जागीर मोहा, तालुका धारूर, जिल्हा बीड
हा साहेब, समोर.
याही आदर्श शाळेचं आपण पारितोषिकाचे वितरण या ठिकाणी करणार आहोत. या शाळेचे मुख्याध्यापक विष्णू आडसकर आणि त्या शाळेतील संघटनेचे माजी आमदार कैलासवासी बाबुरावजी आडसकर साहेब यांच्या स्मरणार्थ आदर्श शिक्षक, आदर्श शाळा, आदर्श शिक्षक आणि आदर्श शाळा या पुरस्कारांचे वितरण या पंचायत समितीच्या सभागृहामध्ये आज
हा, समोर.
माननीय आडसकर साहेब यांच्या.